नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल. तर मी पण मस्त आहे. आणि लवली परली पिहूमध्ये खेळत आहेत आणि मी बसले इथं बाल्कनीत. मस्तपैकी संध्याकाळचा टाईम आहे, म्हणजे संध्याकाळचे वाजला तर 5:30-6 वाजला तर मस्त असं बाल्कनीत थंडगार हवा येते आहे आणि मी मग बसले. त्यात तिघी पण खेळत आहेत मध्ये. हे बघा, पिहू माझ्याकडे येते. हो, हे बघा कशी बघते मला. आता खेळत होती की बाळा, दीदी सोबत खेळत होती ना तू? का आली बाहेर? आ, नाही खेळायचं? No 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 no. का बोल? No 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 no. खेळायचं ना? नाही खेळायचं? No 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 no. या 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 म्हणा सगळ्यांना. या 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 आमच्या घरी या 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 यो यो यो. तर आम्ही गावाला गेलो होतो ना मागे, तर मी आईच्या गावी गेले होते ना, तेव्हा मला सगळ्या लोकांनी असं बोललं की तू पिहूच्या टायमाला औषध खायचं होतं, मुलगा झाला असता औषध खाल्ल्यावर, असं बोलत होते सगळेजण. तर असं खरंच असतंय का काय माहिती नाही, पण मला ना सगळे असं मला मी बोलले ना, गावाला असं विचारतात ना, कधी आली कधी आली, किती लेकरं आहेत, मग असं तीन म्हटलं ना, मग म्हणायचे लोक की औषध खायची होती, मुलगा झाला असता, तीन मुलीच झाल्या, असं म्हणायचे. तर लोक ना काही पण बोलतात की औषध खाल्ल्यावर मुलगा होईल. तर माझा तर विश्वास नाही तशा गोष्टीवर, पण लोक म्हणालते ह्याला झालं त्याला झालं, असं औषध खाऊन बघायचं होतं, मुलगा झाला असता, हे ते असं म्हणायचे. खायला आणि मुलं व्हायला असं गाठ पण पडत असेल काय. आणि कोणाकोणाचा विश्वास पण असतो तशा गोष्टींवर, कोणाचा नसतो. असं सगळ्यांनाच होतंय असं नाही आहे, पण लोक असं म्हणतात की नाही झालं नाही झालं. पण अगोदर ना आपल्याकडे जे वस्तू नाही आहे ते लोक अगोदर आपल्याला सगळ्यात आधी जाणीव करून देतात की हं ह्यांच्याकडे हे वस्तू नाही आहे, हे गोष्ट नाही आहे, त्याच्याबद्दल आपण बोलावं. असे लोक पण काय राहतात. काही लोक चांगलं पण म्हणतात, काही लोक वंगळं पण बोलतात. जसं त्यांचं मन, कुणाला जसं वाटतंय तसं. पण सगळीच लोक असं चांगली राहत नाहीत.
तर मला एक गोष्ट जाणीव करून दिली की मी गावाला गेल्यावर मला मुलगा नाही आहे अशी, म्हणजे लोकांनी सगळ्यात जास्त, जसं मी पुण्याला राहायचे असं मला कधीच वाटलं नाही की असं कुणी म्हणलं नाही की तू मला मुलगा नाही आहे असं म्हणून. पण मी जशी गावाला गेले ना, मला सगळ्या लोकांनी बोललं की तुला मुलगा नाही आहे, मुलगा नाही आहे, मुलगा होऊ द्यायचा होता एकतरी, तीन मुलीच आहेत, असं लोकांनी लई वेळा बोललं. काय लोक चांगलं पण म्हणून बोलतात, काय लोक वेगळं पण म्हणून बोलतात, ज्यांच्या त्यांच्या मर्जीप्रमाणे. पण त्या माणसा ज्याच्याकडे ती वस्तू नाही आहे त्या माणसाला किती दुःख वाटतंय त्या गोष्टींचं. लोक ना याचा थोडा पण विचार नाही करत की असं काही पण बोलतात. त्यांनाच असं किती दुःख होते, हे दुसऱ्याकडं आहे, आपल्याकडं नाही आहे ती वस्तू, ती गोष्ट. म्हणजे त्याचं त्यांना किती खराब वाटेल ह्याचा विचार पण नाही करत. जे तोंडाला येते ते बोलून जातात, पुढच्या माणसाचा विचार पण नाही करतात. असं झालं. आणि एका दादांची मला कमेंट आलती की तुम्हाला किती मुली आहेत? आणि तर त्या दादांना मी सांगेन की मला तीन मुली आहेत आणि सगळ्यात लास्ट हे माझी पिहू आहे. हे बघा, परत परत फिरून फिरून आली आता खेळून. हाय ना पिहू? हाय करा पिहू. ए बाळा पिहू, ए रजा.